암튼, 사리의사 젤리, 젤 같은 리 젤리, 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 या सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या भागाचे जे महत्त्वाचे तिन्ही चारही पक्षांचे नेते आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मला एका गोष्टीचं समाधान आहे की या सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना विजयी करण्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल करण्याची तयारी ठेवलेली आहे माझ्या मतदारसंघामध्ये आम्हा सगळ्यांची इच्छा होती की ही निवडणूक आम्हा सगळ्यांच्या वतीनं सेंगांनी धरवावली धैनसेने धरवाई आणि आज आम्ही त्यांना आग्रहाची सूचना विनंती केली की तुम्ही पक्षामध्ये येण्याच्या संबंधीचा निर्णय घ्यावा आज संध्याकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील या ठिकाणी येतील बाकीचे सहकारी असतील आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेशाचा निर्णय होईल याचबरोबर लोकसभेच्यासाठी अर्ज भरण्याची तारीख सोळा ते सोळाला हे दोन्ही उमेदवारांचं अर्ज सोळापूर्ण भरले जातील सोळा तारखेला सगळ्यांची दोन्ही उमेदवारांची बैठक ही सोळापूर्व होईल आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत एकत्रित होणार カムカゼシてをデルタに入れて、ダネアセ、アフェアてフォアマレーシャのテンツ、シツ、ウォーデルネネネジシー。ソダフジラ、ハネミス、フロガミ、アニガンディネブンシャウィシャラシャ、ウォルスカルサザラ、アサハジジライ、アニマてカチエ、イアディネーてョンフルジザサガイシャルギザ、テ、イアニオディケウォジェスザ、イセ、 आम्हा लोकांचे दोन्ही उमेदवार म्हणजे ताई शिंदे आणि ज्यांच्याकडे आता आपण बसलो आहे त्यांच्यासह हे मोठ्या मताने विजयी होती अशा प्रकारची खात्री आमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी दिली आज या ठिकाणी विशेषतः खताव मा, मान मान खताव फलटन सांगोला मासिरस करमाला आणि माळा

याबद्दल भाष्य आताना करण्याचे योग्य होईल कारण अनेक प्रश्नावर आश्वासनं देणं आणि अंमलबजावणी न करणं हे त्याचं वैशिष्ट्य आहे शेतीवाला किमतीचा प्रश्न असो दिलेलं आश्वासन पाळलं नाही इतके इतके लाख तरुणांना नोकऱ्या देऊ त्या संबंधीचं त्यांनी आश्वासन पाळलं नाही कितीतरी असे आश्वासन आहेत

आमदार सगळे तिकडं आहेत आमदार सगळे तिकडे आहेत आणि तरी आपण कसं निवडून येऊ शकतो असं आता निवडणुकीचा निकाल घ्या सांगा कसा काय येतो होईल निश्चित आपण एकत्र आल्यामुळे आम्ही तिघेच एकत्रच आम्ही चौघ एकत्र आहोत आहे त्याच्यानंतर दहाव्या पक्षांची एक बैठक माझ्याकडे झाली ज्याच्यामध्ये सी पी एम सी सी आय हे होते त्यांनी पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राचं चित्र बदलते मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्हाला लोकांच्या अत्यंत कमी जागा मिळाल्या होत्या चार जागा राष्ट्रवादी मिळाली होती एक जागा काँग्रेसला मिळाली होती चंद्रपुरती आणि एक जागा तुमच्या औरंगाबादची हे जे चित्र होतं फार सहा जागेचं हे या वेगळा किती तरी फत्यांनी वाढेल अशी स्थिती आज म्हणून दिसते त्यांच्यात नेहमीपेक्षा ते अधिक सभा आहेत विदर्भामध्ये मी जाऊन मी तिथल्या सभा बघितल्या अतिशय मोठा प्रतिसाद विदर्भात होता आणि त्यामुळे महाराष्ट्राचं चित्र बदल नाही थोडी चूक आहे त्याच्यात कारण पाचशे किती लोकांच्या पाचशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत पाचशे त्रेचाळीस आहेत त्यामुळे त्यांनी तिथपर्यंत अठरा सांगणं योग्य होईल पंतप्रधान बऱ्याच गोष्टी ओळखल्यासात जे ज्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या सांगतात बोलतात हल्लीची ओळखतात अजिण प्रधानमंत्री पदाची अप्रतिष्ठा करण्याच्या उद्देशी आज जवाहरलाल नेहरूंना दोन किती वर्ष राहिली जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आंदोलनात काय योगदान दिलं संसदीय लोकशाही या देशातील स्थापन करण्याच्यासाठी त्यांचं योगदान काय होतं हे ऐतिहासिक योगदान असा आहे असं असताना आजचे प्रधानमंत्री प्रधानमंत्री अफला कार्यक्रम साधायचे आधी नेहरूंच्या टीका आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यांचं एक भाषण मी ऐकलं त्या भाषणात त्यांनी सांगितले की एक माणूस विरोधी पक्षाचा येऊन देऊ नका लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष जसा तसा विरोधी पक्षसुद्धा महत्त्वाचा असतो एक सुद्धा माणूस येऊन देऊ नका ही भूमिका घेणं याचा अर्थ रशियाचा हुतीन आणि भारताचं नरेंद्र ह्याच्यात काही फरक नाही काही अप्रत्यक्षपणे असं त्याची माहिती समोर आम्ही सूचकेनं ऐकतोय या गोष्टी माहिती घेऊन बोललेल्या त्यांनी वर्तमान त्या त्याबद्दलची यादी प्रसिद्ध केली त्याच्यात भाजपचे लोक इथे ते वाढत असं आहे की दिल्ली काय सिंधिया या यंत्रणेचा गैरवापर हे मोदींचं सूत्र आहे झारखंडसारख्या राज्यामध्ये ती जी राज्य आदिवासींचं राज्य आहे तिथं आदिवासी मुख्यमंत्री आहे प्रधानमंत्र्यावर काही टीका चिंखणी केली त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला तोडून जातात दिल्लीचं प्रशासन अरविंद केजरीवाल यांच्या नेतृत्वाखाली गेले अनेक काही वर्ष चालू आहे आणि लोक समाधानी आहेत कुठला तरी प्रश्न काढला ते आणि त्यांचे मंत्री आणि खुद्द मुख्यमंत्री यांना ते तुरुंगात टाकले यापूर्वी निवडणुकीच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना अटक करून तुरुंगात टाकणं त्यांना जाऊन न मिळून देण्याची काळजी घेणं हे कधी घडत नव्हतं आज ते घडतंय याचा अर्थ स्वच्छ आहे की मोदी हे हळूहळू संसदीय लोकशाही उद्ध्वस्त करून एका हुकुमशाहीच्या रस्त्याला जायला निघाले माझी तुम्हा लोकांना सुद्धा विनंती आहे की त्यांचं महत्त्व वाढणं तुमचाही धंदा बंद होईल <laughs> तुम्हाला त्या ठिकाणी आज आपण सुसंवाद करतो आहे ती परिस्थिती येऊन देणार नाही आणि म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये एकत्रित बसून या प्रवृत्तीचा पराभव करणं हे काम आपल्याला करावं लागेल आणि त्याच्यामुळे विजयाचा सहभाग आणि सहकार्य ही नितांत गरज आहे El गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा चा दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची आम प्रकल वैशिष्ट्ये मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टेअर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवान कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जुलदाम कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करतायत गोविंद चिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी साखळी रोड पंढरपूर